पंधराव्या वित्त आयोगाच्या बाधित व अबाधित निधीच्या पहिल्या हप्त्यापोटी जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना चौसष्ट कोटी अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये एवढा निधी मिळाला आहे. मात्र जानेवारी अखेरपर्यंत पन्नास टक्के निधी खर्च करण्याची अट सरपंचांसाठी डोकेदुखी ठरत आहे. एवढ्या कमी कालावधीत कामाचे नियोजन आणि खर्च कसा करावा, असा प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा झाला आहे.
जिल्ह्यातील आठशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतींच्या खात्यावर बंधित निधीचा पहिला हप्ता ऑक्टोबरमध्ये तर अबंधित निधीचा हप्ता डिसेंबर महिन्यात जमा झाला. वित्त आयोगाच्या निधीतून ग्रामपंचायतींच्या तयार केलेल्या विकास आराखड्यातील कामांवर तो खर्च करायचा आहे. दरम्यान, अनेक ग्रामपंचायतींचे सदस्य व सरपंच नव्याने निवडून आले आहेत. त्यामुळे कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचे आणि त्यांचे नियोजन कसे करायचे, यावर त्यांचा सर्वाधिक वेळ जात आहे. तथापि भरमसाठ निधी तर निधी मिळाला म्हणून कुठेही खर्च कसा करता येईल? शासकीय निधीचा ताळेबंद लागेल, यासाठी शासनाने खर्चासाठी पुरेसा अवधी देणे अपेक्षित आहे. पण एवढ्या कमी अवधीत पन्नास टक्के रक्कम कशी खर्च करता येईल, हा प्रश्न अनेक सरपंचांना सतावत आहे. हा निधी शासनाने चार-पाच महिने अगोदर दिला असता तर नियोजन व खर्च करण्यास भरपूर वेळ मिळाला असता, असे सरपंचांना वाटत आहे. अनेक सरपंच नवखे आहेत. कामासाठी ग्रामसभेची मान्यतादेखील त्यांना यावेळी घ्यावी लागणार आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.